डॉक्टर kalyan kale सगळ्यात मोठे जायंट किलर, 12 भोक्षाचा पाना म्हणायचे स्वतःलाच ते <laughs> म्हणायचे ना, दानवे साहेब म्हणायचे की मी 12 भोक्षाचा पाना आहे, सगळीकडे फिट बसतो. तुम्ही काय काय कला केली अशी की त्यांना यावेळेला तुम्ही जालन्यातून विश्रांतीच दिली?
त्यांनी 12 भोकाबरोबर आणखीन 2 भोकाचा पाना पण यावेळेला जमा केला होता. एक अपक्ष उमेदवार उभा केला होता. त्यांना असं वाटलं हा अपक्ष उमेदवार उभा केला म्हणजे आपल्याला मदत होईल आणि ते परत निवडून येतील. परंतु महाविकास आघाडी, त्याचे सगळे नेते मंडळी आणि त्या मतदारसंघातले मतदार बंधू आणि भगिनी या सगळ्यांनी यावेळेला ठरवलं होतं kalyan kale निवडून आणायचं. आणि का तर 2009ला कुठली लाट वगैरे नव्हती, अवघ्या 8,000 मतांनी मी त्यावेळेला पराभूत झालो होतो. यावेळेला व्याजासह परतफेड झाली आणि 1,10,000 मताच्या फरकाने या मतदार बांधवांनी मला लोकसभेत पाठवलं. खऱ्या अर्थाने 2014 आणि 19ला ते प्रचंड मोठ्या फरकाने निवडून आले अशा बाता मारत होते, परंतु त्यावेळेची खोट्या नाट्या भूलभुलैयाला लोकबळी पडली म्हणून त्यांची लाट तयार झाली. परंतु आता कुठल्या प्रकारची लाट नव्हती, उलट लाट अशी होती की या वेळेला काँग्रेसच्या बाजूने होती आणि म्हणून प्रचंड मत लोकांमध्ये उत्साह होता. लोकांनी यावेळेला ही निवडणूक हातात घेतली आणि लोकांनी निवडणूक हातात घेऊन यावेळेला मला जिंकून दिलं. विशेष
तुम्हाला यावेळेला मराठा आंदोलनाचा जोरात फायदा झाला. ते दाजींना त्यांच्या त्या वक्तव्याचा फार तोटा झाला. ते म्हणाले की त्यांच्या मागे कोणी जरांगेंचे शोधलं पाहिजे. तुम्हाला जरांगे पाटलांचे आभार मानावे लागतील यावेळेला.
निश्चितच जरांगे पाटलाचे आभार मानणं काही गैर नाही. त्यांनी सरळ सांगितलं होतं, ते तर महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना आवाहन करत होते की ज्या भारतीय जनता पक्षाने मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही, उलट त्यांनी गोळ्या घातल्या आमच्या आया बहिणीवर, त्यांचे सगळे माणसं पाडा, हा त्यांचं आव्हान होतं. त्यांना त्यांचे मी आभार तर मानणारच आहे, काही अडचणच नाही आभार मानायला. का अडचण आहे त्यांचे आभार मानायला? या लोकशाहीमध्ये ज्यांनी कोणी आपल्याला पाठिंबा दिला त्यांना निश्चितपणाने मी धन्यवाद दिले पाहिजे.
पण आता तुम्हाला त्यांचा आवाज पण दिल्लीत उठवावा लागेल मराठा आरक्षणासाठी.
का उठवणार नाही? काँग्रेस पक्षाने आदरणीय राहुल गांधी साहेबांनी सगळ्या समाजाच्या आरक्षणाचा प्रश्नच लोकसभेमध्ये मिटवला आहे. पण दुर्दैवानं आता तिथं आमचं सरकार येईल लवकर, ते आल्यावर निश्चितपणाने सोडू.
असं वाटत नाही का तुम्हाला मोदी 5 वर्ष राहतील?
आता नाही राहत या वेळेला.
का बरं?
मोदीच किती फरकाने मागच्या वेळेला निवडून आले तर या वेळेला किती फरकाने पडले. त्यांना तर नैतिक अधिकारच नाही पंतप्रधान होण्याचा. त्यांनी तर बरोबर म्हटलं पाहिजे की लोकांनी मला नाकारलंय, मागच्यापेक्षा जागा कमी निवडून दिल्या, मागच्यापेक्षा माझी लीड कमी झाली आणि आता मी संन्यास घेतो, हे म्हणायला पाहिजे होतं उलट.
आता विधानसभेला अवघड आहे ना, आता दानवे साहेब तिथंच बसतील जालन्यात तळ ठोकून.
अरे आता तर विधानसभेमध्ये आम्ही त्या जालन्याच्याही सगळ्या जागा महाविकास आघाडीच्या आणतो आणि संभाजीनगरच्या पण आणतो.
मग आता दानवे साहेबांना काय सांगायचं? दानवे साहेबांचे आभार मानले की नाही?
दानवे साहेबाचे आभार
इलेक्शन सोपी झाली ना दानवे साहेबांनी काय काय वक्तव्य केल्यामुळे.
नाही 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 दानवे साहेब.
मानण्यापेक्षा त्यांनी जे काय कर्तृत्व केलं त्या गेल्या 25 व 30 वर्षात त्या सगळ्या लोकांनी यावेळेला दानवे साहेबाचा बेत पाहिला, ही गोष्ट खरी आहे. दानवे साहेब असेच बोलत राहावं अशी परमेश्वराला प्रार्थना.
काय अजेंडा आहे? पहिल्यांदा काम काय केलं करायचं लोकसभेत गेलं?
पहिल्यांदा लोकसभेत गेल्यानंतर खऱ्या अर्थाने आमच्या भागामध्ये जे शेतकरी आहे त्यांची कामं, किंबहुना ज्या जाती धर्माला असं वाटतं की आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे ही कामं, किंबहुना केंद्राच्या अनुषंगाने जे प्रश्न येतात, उदाहरणार्थ रेल्वे आहे, आमचा संभाजीनगरचं इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे, या सगळ्या ज्या बाबी आहेत त्या पुढे करू. परंतु त्याच्यावर मी जरा आत्ता बोलणं फार अर्ली ठरेल.
तुमचे जुने मित्र होते सिल्लोडचे, त्यांनी टोपी घातली होती, त्यांनी टोपी अजून काढली नाही, त्यांचा मदत झाली ना तुम्हाला?
हो हो नाही हो, अहो त्यांनी त्यांच्याच पक्षाचं काम केलं, भारतीय जनता पक्षाचंच काम केलं, त्यांच्या व्यासपीठावर राहिले, भाषणं पण केली, पण त्यांचे कार्यकर्ते मात्र माझ्या कामाला येत होते, ही गोष्ट खरी आहे.
त्यांचे कार्यकर्ते म्हणजे त्यांनी सांगितलं की मी तिकडे थांबतो, कार्यकर्ते फौज पाठवून दिलं.
त्यांच्या दोघात काय बोलणं झालं मला नाही माहिती, परंतु त्यांच्या कार्यकर्त्यांनी माझं काम केलं.
नंतर बोलणं झालं की नाही तुमचं त्यांच्याशी?
कालच भेट झाली, शनीश्वराच्या जयंतीला गेलो होतो आम्ही, एकत्र आलो कार्यक्रमाला, तेव्हा भेट झाली ना आमची काल.
तुम्ही त्यांना विचारलं की नाही आता की सत्तार साहेब
ठेवणार आहे, तेव्हा kalyan kale आणि दानवेला बोलवणार आहे आणि सगळ्या लोकांना जेवण देणार आहे आणि त्या दिवशी मी टोपी काढणार आहे, हे बोलले ते. नाही म्हटलं, ते म्हणले दानवे आणि काळे दोघांना एकत्र बोलवतो आणि माझी टोपी काढतो.
ठीक आहे. तर हे डॉक्टर kalyan kale साहेब आहेत की ज्यांनी मी जायंट किलर यासाठी म्हटलं, 25 वर्ष दानवे साहेब तिथून खासदार होते, रावसाहेब दानवे केंद्रीय मंत्री होते, मोठी शक्ती होती, यंत्रणा होती, भाजपचं बळ होतं, पंतप्रधानांचा चेहरा होता आणि समृद्ध अनुभव होता. आणि kalyan kale साहेब एकदा नाही 3 वेळा लढले त्यांच्या विरोधात, बरोबर आहे ना?
एकदा मी लढलो, दोनदा विलास आवताडे लढले, 3 वेळेला आम्ही काँग्रेस त्यांच्यासोबत लढत होतो.
हा,
या वेळेला जनतेने कौल दिला.
यावेळेला जनतेने कौल दिला. आवताडे साहेब आणि kalyan kale साहेब, तुमच्या दोघांचे अभिनंदन आणि भविष्यासाठी तुम्हाला शुभेच्छा. पण या निवडणुकीनंतर सगळ्यात मोठं जे आव्हान असणार आहे ते विधानसभेला असणार आहे, ज्याचा उल्लेख काळे साहेबांनी केला आणि त्या विधानसभेमध्ये काय होते त्या निवडणुकीमध्ये हे आपल्याला बघायचं आहे. कॅमेरामन साईसह अभिजित, Mumbai Tak.